तो शेवटचा श्वास. कोल्हापूरच्या त्या जुन्या वाड्यात सकाळचा पहिला किरण पडत होता. हवेत ओलसरपणा, अंगणात फुललेली तांबडी जास्वंदी आणि वाड्याच्या कोपऱ्यात बसलेली अन्विता हातात एका जुन्या वहीचं पान चाळत होती. वहीत पहिल्यांदाच पानावर एक नाव लिहिलं होतं, सौरभ. ते नाव पाहताच तिच्या डोळ्यात काही काळ दडून राहिलेलं पाणी अचानक बाहेर आलं. आज नक्की 2 वर्ष झाली होती सौरभ तिला सोडून गेला होता. अन्विताचं आयुष्य साधंच. कोल्हापूरला एका सरकारी शाळेत अध्यापिका, स्वभाव शांत, समाधानी आणि आयुष्यही नेहमीसारखं चाललेलं. जोपर्यंत एक दिवस तो आला नव्हता. त्या दिवशी वाड्याच्या बाहेर मोठा आवाज झाला. पाहिलं तर एका काळ्या मोटरवरून उतरलेला मुलगा, उंच, गोरा, साधा, जीन्स टी शर्ट आणि डोळ्यात एक हटके चमक. तो अंगणात आला आणि म्हणाला, "मावशी, माझं नाव सौरभ देशमुख. मी तुमचा नवीन भाडेकरू. मुंबईहून आलोय. इथे थोड्या दिवसाची पोस्टिंग आहे." अन्विताच्या आजीने त्याला खोली दाखवली. पण अन्विताचं मन त्याच्याकडे पहिल्याच भेटीत वंचित धडधडलं. का कळलं नाही. सौरभचं बोलणं वेगळंच होतं. प्रत्येक वाक्यात आत्मविश्वास, प्रत्येक हसण्यात ऊब आणि प्रत्येक नजरेत काहीतरी सांगण्याची ताकद. जवळीक, शाळा, घरी येणं-जाणं. हळूहळू सौरभ आणि अन्विताची मैत्री वाढली. एक दिवस ती अंगणात झाड लावत होती. हात मातीने भरलेले. आणि तो आला आणि म्हणाला, "तू फुलं लावतेस आणि मी सगळी फुलं पाहत बसतो. अन्याय आहे हा." अन्विताला हसू आवरलंच नाही. "मग तुम्हीही लावा ना फुलं." सौरभने तिच्या हातातून रोप घेतलं. हात थोडा तिच्या हाताला लागला. क्षणभर अन्विताच्या संपूर्ण अंगावर शहारा आला. तोही शांत झाला. दोघे काही सेकंद एकमेकांकडे बघतच राहिले. त्या दिवसापासून त्यांच्यात न बोलताही एक नातं बांधलं गेलं. सकाळी सौरभ तिच्यासाठी चहा काढायचा. सायंकाळी ती त्याच्यासाठी गरम पोळी भाजी. रात्री अंगणात दोघं तारे मोजायचे. एकदा सौरभ म्हणाला, "अन्विता, तू शांत आहेस, पण तुझ्या मनात खूप वादळ असतात. मी पाहू शकतो ती."
ती थोडं दचकली. माझ्या मनात वादळ नाही, फक्त भीती आहे. कशाची? सौरभने विचारलं. ज्याच्यावर मन येतं त्याला हरवण्याची. सौरभ एक क्षण शांत राहिला. हळूच म्हणाला, मी कुठे जाणार आहे? मी इथेच आहे. अन्वितीने नजरेतून उत्तर दिलं, कृपया खोटं बोलू नकोस. संध्याकाळी गावात वीज गेली. दोघे अंगणात बसून कंदिलाच्या प्रकाशात गप्पा मारत होते. हवा, गार वातावरण, जादुई. सौरभ उठला आणि तिच्याजवळ बसला. अन्विता, मला काही सांगायचंय. ती त्याच्याकडे पाहत राहिली. तुझ्या शांत हसण्यात माझं आयुष्य सापडलं आहे. मला कधी वाटलं नव्हतं की कुणावर असं मन जाईल, पण गेलंय. मी तुझ्यावर खूप खूप प्रेम करतो. अन्विता स्तब्ध. हात थरथरले, डोळ्यात थेंब दाटले. ती म्हणाली, मीही तुझ्यावर खूप प्रेम करते. सौरभ. त्या रात्री त्याच्या आयुष्यात पहिल्यांदा संपूर्ण चंद्र उगवला. वादळ. दुसऱ्या महिन्यात अचानक सौरभ बदलायला लागला. जास्त फोन, जास्त ताण, रात्री उशिरा बाहेर जाणं, चेहऱ्यावर भ्रम. एक दिवस तो अंगणात बसला होता. डोळे लाल. अन्विता जवळ गेली. सांग ना, काय झालंय? तो दीर्घ श्वास घेत म्हणाला, अन्वी, मला कॅन्सर झालाय. जग थांबलं. अन्वितीने एका क्षणात त्याचा हात धरला. किती स्टेज? डॉक्टर काय म्हणाले? Stage third. तो शांत. मी इलाज घेतोय, पण फार वेळ नाही असं म्हणलेत. अन्विता रडत म्हणाली, तू बरा होशील. मी आहे ना. आपण लढू. सौरभने हळूच तिच्या गालावरचा पाऊस पुसला. मी तुला कधी दुखवायचं नव्हतं म्हणून हे लपवलं होतं. पण आता वेळ कमी आहे. काय झालं तरी मी तुझ्याबरोबर राहणार. अन्वितीचा आवाज निर्धाराने भरलेला. उरलेले दिवस सौरभचा इलाज सुरू झाला. केमोथेरपी, अशक्तपणा, वेदना. अन्विता शाळा सांभाळून त्याची काळजी घेऊ लागली. त्याला खाऊ घालणं, औषध देणं, मायेने डोक्यावर हात फिरवणं. कधी कधी सौरभ शांत बसायचा. काय विचार करतोयस? ती विचारायची. तो हसून म्हणायचा, तुझ्याशिवाय मी काय करणार होतो आयुष्यात? नशीब तुझ्याशी भेटली.
एक दिवस सौरभ म्हणाला, "अन्वी, माझं फोटोचं एक फ्रेम बनव ना. माझा आवडता फोटो ठेव. तू देतेस ती गोष्ट मला नेहमी शांत करते." ती म्हणाली, "तू हे अशा पद्धतीने बोलू नकोस. मी सहन करू शकत नाही." तो हळूच म्हणाला, "मी जात नाहीये आता. पण कधीतरी जाईन. तू रडू नकोस म्हणून आधीच तयारी करतोय." तो शेवटचा दिवस. हिवाळ्याची सकाळ होती. धुकं सगळीकडे. अन्विता चहा घेऊन त्याच्या खोलीत पोहोचली. सौरभ खिडकीतून बाहेर बघत बसला होता. खूप शांत, खूप स्थिर. "कशी आहेस अन्वी?" त्याचा आवाज खूप मंद. "चांगली. तू सांग, तुला कसं वाटतंय आज?" तो हसला. "आज श्वास जरा हलका वाटतोय." अन्विताला काहीतरी जाणवलं. तो तिला हाताने जवळ घेत म्हणाला, "अन्वी, मला एक शेवटचं वचन दे. तू जगणार. तू पुन्हा हसणार. माझ्यावर रागवू नकोस. मी थकलोय आता जगायचंय." ती रडत म्हणाली, "नको, मला सोडू नकोस." तो तिच्या डोक्यावर चुंबन घेत म्हणाला, "प्रेम कधी मरत नाही अन्वी. शरीर जातं, पण प्रेम राहतं." थोड्या क्षणात त्याचा श्वास बंद झाला. हात थंड व्हायला लागले आणि शेवटच्या श्वासात त्याने तिचं नाव घेतलं, अन्वी. आणि सौरभ अनंतात निघून गेला. आज 2 वर्षांनंतर अन्विता अजूनही त्याच वाड्यात राहते. वही हातात घेताना त्याची हस्ताक्षरं तिच्याशी बोलतात. अंगणात त्याचं लावलेलं जास्वंदीचं झाड आजही फुललंय. लोक म्हणतात, "अन्विता, पुन्हा नातं का करत नाहीस?" ती हसते आणि म्हणते, "मी नातं केलंय, पण ज्याच्यावर प्रेम केलं तो आकाशातला सुद्धा ताऱ्यांमध्ये माझ्यासोबत चालतो." तिचा आवाज शांत, पण अंतर्मनात सौरभ अजूनही जिवंत. ती जास्वंदीच्या झाडाला पाणी घालत म्हणते, "तू म्हणजे